Welcome to Luxembourg. सोळा तासांच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलोय लक्झमबर्गमध्ये आणि आता आम्ही इथल्या हॉस्टेलमध्ये स्टे करणार आहे. मी तुम्हाला दाखवते. संध्याकाळचे सात वाजलेत आणि आम्ही जिथे राहतोय त्याच्याच मागे छोट्या छोट्या गल्ल्यांमधून आम्ही फिरतोय. आम्ही फक्त वॉकसाठी म्हणून बाहेर आलो होतो. आमच्याकडे आमच्या प्लॅनमध्ये काही नव्हतं क्रिसमस मार्केटमध्ये फिरायचं आणि आम्ही वरती आलो आणि इथे इतकं सुंदर क्रिसमस मार्केट लागलेलं आहे.
आम्ही आता चाललोय लक्झमबर्ग फुकट बस सेवेचा लाभ घ्यायला.